सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. नवरात्रीच्या उत्सवाला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करतो. Ghatasthapana, अखंड दीप लावणे, देवीला माळ चढवणे, त्यानंतर दोन्ही वेळची आरती, मंत्रस्तोत्रांचे पठण करणे, जागरण, भजन, कन्यापूजन, हवन करणे आणि महिलांची सर्वात आवडती सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पठण करणे. हे सर्व काही आपण आई भगवतीचं सुरक्षा कवच आपल्या भोवती असावं आणि आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण हे करत असतो. वर्षभरातून येणारे चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र हे महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर गुप्त नवरात्र देखील असतात. पण या दोन नवरात्रांचे नियम जर आपण पाळले, म्हणजे जास्त करून त्याचेच नियम पाळले जातात, पण ते जर आपण पाळलेच तर आपल्याला त्याचं अनेक पटीने फळ मिळतं. गुप्त नवरात्रांचे देखील नियम आपण आपल्या परीने पाळू शकतो. घटस्थापनेच्या आधी आपल्याला सर्व साहित्याची जमवाजमव करायची असते. म्हणजे घटाचं सामान, त्यानंतर अखंड दिवा लावायचा असेल तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, पूजा करण्यासाठी लागणारं साहित्य. आता हे सर्व जर आपण आणतो याची आपल्याला आधीच तयारी करायची. पण या सर्वांमध्ये एक नियम महत्त्वाचा आहे, तर तो म्हणजे आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा जो टाक आहे तो पाहिजे. तो टाक असणं महत्त्वाचं आहे. आपली कुलदेवी कोणती हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. इतर देवींचे फोटो आपल्या घरात असले चालतील, पण टाक मात्र आपल्या कुलदेवीचा हवा. जर समजा तुमच्या घरात घट बसवला जात नसेल तरी सुद्धा तुम्ही अखंड दीप लावून 9 दिवस पूजा, जी काही सेवा आहे ती तुम्ही करू शकतात. जर समजा तुमचे सासू सासरे दुसऱ्या गावाला राहतात आणि तिथे घट बसवला जातो, अखंड दीप लावला जातो, तर तुम्ही तुमच्या इच्छेने तुमच्या घरी अखंड दीप लावू शकतात आणि नाही लावला तरी चालेल, परंतु जी काही 9 दिवसाची जी देवीची पूजा आहे ती तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे जर तुम्ही एकटेच असाल आणि वडिलोपार्जित देव तुमच्याकडे येणार असतील तर तुम्हाला कुलदेवीचा टाक घडवण्याची आवश्यकता नाही, कारण ते वडिलोपार्जित देवच तुमच्याकडे असणार आहेत नंतर. त्यामध्ये सुद्धा जर 2 भाऊ किंवा 3 असतात, मग त्यामध्ये मोठा किंवा लहान भाऊ यांच्याकडे वडिलोपार्जित देव असतात, तर इतरांना टाक घडवावे लागतात. म्हणून आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुमच्या सासरी घट बसवलाय आणि तुम्हाला नवरात्रीसाठी तिथे जायचंय, मग तुम्ही तुमच्या घरी अखंड दीप नाही लावला तरी चालेल. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. इतर दिवस खातातच ना, मग 9 दिवस पाळायला काय हरकत आहे. जर समजा तुमचा परिवार मोठा आहे, तुमच्या परिवारात इतरही सदस्य आहेत, म्हणजे तुम्ही तुमचे पती आणि मुलं सोडून किंवा सासू सासरे आणि इतरही व्यक्ती आहेत घरामध्ये, त्यांनासुद्धा हा नियम पाळायला सांगायचा.
समजा तुमचे पती नोकरीच्या निमित्ताने दुसऱ्या गावाला आहेत आणि तुमचे मुलंसुद्धा शिक्षणाच्या निमित्ताने दुसऱ्या गावाला राहतात, म्हणजे या दोघांपैकी काहीतरी एक आहे, तर जे गावाला राहतात त्यांनासुद्धा सांगायचं की नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हा नियम पाळा. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पूजापाठ आपण करणार आहोत, त्यांच्याकडून पूजापाठ शक्य नाही, पण नियम मात्र पाळणे आवश्यक आहे. कारण आपण ही जी पूजा करतो आहोत नवरात्रीची, ती आपल्या परिवारासाठी करतो आहोत. मग त्यांना जर पूजापाठ शक्य नाही ना, कमीत कमी नियम तरी पाळले पाहिजे. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये मद्यपान, धूम्रपान, मांसाहार जे काही असेल ते वर्ज्य असावं. त्याचप्रमाणे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे. आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसात आई शक्तीची पूजा करायची आहे. तिला वेगवेगळे स्तोत्र मंत्र जे काही आपण पूजापाठ करू त्याने तिला प्रसन्न व्हावं ही जी आपल्या अपेक्षा असेल तर आपण ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे. मग तुम्ही घट बसवा किंवा नका बसवू, अखंड दीप लावा किंवा नका लावू, परंतु जर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करून 9 दिवस पूजा केली तुमच्या मनाने तरीसुद्धा त्याचं फळ मिळणार आहे. आता मासिक धर्म. मासिक धर्म आहे आणि Ghatasthapana झालेली घरामध्ये, तर घरातल्या इतर सदस्यांना सर्व काही पूजापाठ करायला सांगायचा, म्हणजे देवीची आरती, माळ चढवणे, दोन्ही वेळेचं जे काही असेल ते इतर सदस्य करतील. ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे तिने त्या ठिकाणी जायचं सुद्धा नाही. नंतर जर समजा Ghatasthapana करायची आहे आणि त्याच्या आधीच मासिक धर्म आला तर ते सुद्धा घरातले इतर सदस्य करतील. आणि जर समजा घरातले सदस्य कमी आहे किंवा तुमचे पती सकाळी नोकरीच्या निमित्ताने निघून जातात, मग अशा वेळेला तुमचे जवळचे कोणी नातेवाईक असतील त्यांना तुम्ही सांगू शकता, किंवा शेजारच्या कोणी मावशी ताई असतील तर त्यांना तुम्ही सांगू शकतात की मावशी माझी Ghatasthapana करायची आहे, तेवढं तुम्ही करून द्या आणि 4 दिवस तुम्ही तेवढी पूजा करा. विसर्जनाच्या वेळेससुद्धा जर समजा मासिक धर्म असला तर विसर्जन करायला सुद्धा इतरांनाच सांगायचं आहे. आपण त्या ठिकाणी फिरकायचं सुद्धा नाही, प्रसाद बनवायला सुद्धा मदत करायची नाही. मासिक धर्मासाठी सुरुवातीचे 4 दिवस हे पाळले पाहिजे. 5व्या दिवशी जर समजा काही त्रास होत नसेल तर तुम्ही पूजा करू शकतात, पण 5वा दिवस पाळला तरीसुद्धा चांगलंच आहे. तसा तर नियम 7 दिवसांचा असतो, परंतु 5व्या दिवशी तुम्ही करू शकतात. जर घरात विटाळ असेल तर 40 दिवस त्या बाळाच्या आईला काहीच करता येत नाही, म्हणजे ती त्या ठिकाणी पूजापाठ करूच शकत नाही. मग घरातले इतर सदस्य आहे ना तर ते करतील. आणि कसं असतं, 10 दिवसानंतर पूजा तुम्हाला करता येते. घटाचं विसर्जन करायचं आहे आणि त्याच वेळेला जर समजा विटाळ असला, घटाचं विसर्जन दुसऱ्यांकडून करून घ्यायचं आहे. नंतर जर समजा तुमच्या घरामध्ये तुमच्या कुळातला एखादा व्यक्ती मृत पावला, म्हणजे तुम्हाला सुतक लागलं, अशा वेळेला जर सुतक असेल तर Ghatasthapana करताच येत नाही, 13 दिवस कुठलीच पूजा करता येत नाही. आणि जर Ghatasthapana झालेली आहे आणि मग असं काही घडलं तर ते सुद्धा तुम्ही जे तुमच्या कुळात नाही आहे त्यांना सांगून, म्हणजे तुमचे मावशी मामा असतील त्यांना तुम्ही जवळ राहत असतील तर त्यांना तुम्ही सांगू शकता आणि घटाचं विसर्जन करायला लावू शकतात, किंवा आधी सांगितल्याप्रमाणे जे शेजारचे कोणी असतील तर त्यांना तुम्ही सांगून ठेवायचं आहे, त्यांच्या हाताने घटाचं विसर्जन करून घ्यायचं. म्हणजेच काय तर घटाचं विसर्जन करायला जे आहेत तर ते लोक, ते व्यक्ती आपल्या कुळातले नकोय. घटस्थापनेच्या आधी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. घर लहान असो किंवा मोठं असो तरीसुद्धा आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. नाहीतर काय की देवखोली आहे आणि आपण फक्त तिथे स्वच्छता करू आणि बाकीचं घर तसंच नाही. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आई भगवती सूक्ष्म रूपामध्ये येत असते, त्यामुळे आपल्याला आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. जो काही वर्षानुवर्ष कचरा जमा केलाय, लागत नाहीये, फेकून द्या, पण घराची स्वच्छता करा. 9 दिवसांसाठी लागणारं पूजापाठचं जे काही सामान आहे तर ते आधीच आणून ठेवा, म्हणजे वेळेवर आपली धावपळ होणार नाही. घरातलं वातावरण 9 दिवस प्रसन्न राहील अशा रीतीने आपलं घर असलं पाहिजे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये भांडण होणार नाही, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची. जर आपल्याला माहीत आहे आपल्या समोरच्याचं वागणं आपल्याला सहन होत नाही तरीसुद्धा 9 दिवस स्वतःवर संयम ठेवायचा आणि हा आपला परीक्षेचा काळ आहे असं मानायचं आणि मोकळ्या मनाने आई भगवतीची सेवा करायची. घरात भांडण होऊ द्यायचं नाही, कोणाबद्दल अपशब्द उच्चारायचे नाही. आपण जर 9 दिवस एवढी पूजा करतो आणि आपलं मन जर स्वच्छ नाही, म्हणजे आपण जर कोणाबद्दल मनात वाईट विचार आणतो तर त्याचा काहीच उपयोग नाही. त्यानंतर उपवास. उपवास हा सुद्धा 2 प्रकारे करता येतो. जर तुम्ही कायमस्वरूपी नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास करताय आणि यावेळेला तुम्हाला करणं शक्य नाहीये, तरी पण तुम्हाला असं वाटत असेल की मी उपवास नाही केले तर काय होईल, नाही, प्रकृतीला झेपेल अशा पद्धतीनेच उपवास करा. त्यामध्ये उपवास असतात नवरात्रीचे 9 दिवस आणि दुसरे उपवास असतात ते म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी केलेला उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो आणि त्यानंतर शेवटचा उपवास असतो, म्हणजे उठता बसता असे उपवास असतात. मग जो शेवटचा असतो तो असतो अष्टमीला. अष्टमीचा उपवास हा नवमीच्या दिवशी सुटतो किंवा दसऱ्याच्या दिवशी, किंवा नवमीचा उपवास धरला जातो तो दसऱ्याच्या दिवशी सुटतो. त्यामुळे उपवास नाही केला तरी चालेल, पण जे काही देवीचे पूजापाठ आहे, इतर नियम आहे ते पाळले पाहिजे. काही स्त्रियांचा असा नियम असतो की 9 दिवस चप्पल घालणार नाही, मग ते स्त्रिया असो की पुरुष असो 9 दिवस चप्पल घालत नाही. पण जर तुम्ही हा त्याग केलेला आहे ना तर आपल्या मनात सुद्धा कोणाबद्दल वाईट विचार आणू नका. आपलं घर जितकं स्वच्छ आपण ठेवतो नवरात्रीच्या वेळेस तितकंच आपलं मन सुद्धा आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे.
काही गावांना अशी पद्धत आहे की पाटावर कपडा अंथरून त्या ठिकाणी घट बसवतात. काही ठिकाणी केळीचं पान आणले जातं आणि त्याच्यावर घट बसवला जातो. आपल्या आपल्या गावाची जी पद्धत असेल ती करा, पण हे नियम जे आहे तर ते पाळले पाहिजे. स्त्रियांना उपवास शक्य नसेल, पुरुष मंडळी उपवास करू शकतात. ज्या स्त्रिया नोकरदार आहेत तर त्या जर समजा त्यांच्या घरी घट बसवला आहे किंवा नाही आहे आणि मग त्यांची इच्छा आहे अखंड दीप लावला आहे, तर त्यांनी सकाळी थोडंसं लवकर उठून देवीची पूजा करून घ्यायची आणि बाकीचं जे काही आहे तर संध्याकाळी आल्यानंतर पुन्हा आंघोळ वगैरे करून स्वच्छ होऊन आणि मग देवीची आरती पूजापाठ असेल तो करायचा. आता दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे तर तो तुम्ही संध्याकाळी आल्यानंतर सुद्धा करू शकतात. देवीची पूजा करताना या 9 दिवसांमध्ये काळे वस्त्र परिधान करू नका. इतर दिवशी सुद्धा ज्या वेळेला तुम्ही पूजा करत असाल ना त्यावेळेला काळे कपडे घालू नका. तसंच चामड्याच्या वस्तू म्हणजे चामड्याची चप्पल, पर्स, बेल्ट या वस्तू पूजेपुरतं तरी वापरू नका. सवाशीन स्त्री असो, विधवा स्त्री असो यांच्यात भेदभाव करू नका. जी पण स्त्री आपल्या घरी येईल, जी मुलगी, जी कन्या आपल्या घरी येईल त्या कोणालाही भुक्यापोटी वापस पाठवू नका. काही खायला द्या. त्यांचा उपवास असेल तर त्यांना फलाहार द्या, नाही तर कमीत कमी चहा पाणी तरी करा. तसंच एखादी त्यांना शृंगाराची वस्तू आहे ना ती द्या. या 9 दिवसांमध्ये कोणाचाच अपमान करू नका. म्हणतात ना की देवी कोणत्या रूपाने आपल्या घरी येईल सांगता येत नाही. तसंच आपल्या दाराशी आलेली गाय असेल, कुत्रा, मांजर जे काही असेल त्यांनासुद्धा तुम्ही पोळी खाऊ घाला. आता तुम्ही घरात घट बसवलेला आहे, तुम्ही अखंड दीप लावलेला आहे, पण तुम्हाला या नवरात्रीमध्ये देवीच्या मूळ पीठावर दर्शनासाठी जायचं आहे. आता मूळ पीठावर जायचं आहे म्हणजे तुम्हाला तुमच्या घराला कुलूप लावावं लागेल, मग त्या दिव्याकडे लक्ष कोण देईल? त्यामुळे तुम्ही एक वेळ नवरात्रीच्या 9 दिवसांच्या नंतर म्हणजे दसऱ्याच्या नंतर मूळ पीठावर गेले तरी चालेल, कारण आधीच तिथे गर्दी असते. या गर्दीमध्ये आपण दर्शन घेण्यासाठी उभे राहतो, त्यानंतर घरी आल्यानंतर बघतो की दिवा शांत झालेला आहे. त्यामुळे घरातच जर थोडीशी जास्त पूजा केली ना त्याचासुद्धा प्रभाव चांगला होतो. म्हणजे काय तर देवी ही Navratri ज्या वेळेला आपण Ghatasthapana केली, देवीची त्या ठिकाणी स्थापना केली, देवी सूक्ष्मरूपाने आपल्या घरी आली, आपण तिला नवरात्रीचं जे आमंत्रण दिलं, आपण तिला बोलवलं की आमच्या घरी ये, आपण तिला आमंत्रण दिलं आणि आपणच तिच्या मूळपीठावर गेलो, म्हणजे देवी आपल्या घरी आणि आपण देवीच्या मूळपीठावर. पण जर समजा आपण घरात Ghatasthapana केलेली आणि आपल्याला म्हणजे जावं लागणारच आहे, मग अशा वेळेला तुम्ही इतरांना कोणाला तरी सांगा की दिव्याकडे लक्ष दे, दोन्ही वेळेची आरती करून घे, कारण आरती टाळायची नसते आणि अखंड दीप जर तुम्ही लावलेला आहे तर त्याकडे लक्ष देणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही आपल्याच गावामध्ये देवदर्शनासाठी गेले, सकाळी तुम्ही आरती केली आणि त्यानंतर तुम्ही दिव्यामध्ये तेल टाकलं, तुम्ही निघून गेले, संध्याकाळी तुम्ही पुन्हा आले, आणि मग तुम्ही आरती वगैरे केली, दिव्यामध्ये तेल टाकलं, जी काही पूजापाठ होता राहिलेला आजचा तो तुम्ही केला, ते चालेल. पण संध्याकाळच्या नंतर रात्रभर तुम्ही घराला कुलूप लावू नका. आता तुमच्या घरामध्ये लहान बाळ आहे आणि तुम्हाला Ghatasthapana करायची आहे, पण मग उपवास करता येणार नाही, ही पूजा करता येणार नाही, ते करता येणार नाही, मग काय करायचं? तुम्हाला Ghatasthapana करायची आहे, करा. तुमच्याकडून सगळी पूजा शक्य नाही, तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ दररोज नाही करू शकत, कमीत कमी 9 दिवसांमध्ये एक दिवस करा. बाकी इतर दिवशी फक्त देवीची आरती, देवीच्या घटाला माळ चढवणे, त्याचप्रमाणे जे काही मंत्रस्तोत्र असतील ना ते करा. उपवास नाही धरला जात, उपवास नका करू, प्रकृतीला झेपेल अशा पद्धतीने करा. लहान बाळ आहे त्यामुळे उपवास नाही धरला तरी चालेल. आता काही ठिकाणी काय होतं, Ghatasthapana आपण केली तर देवीच्या बरोबर खंडोबा किंवा इतर देव हे सुद्धा आपण त्या घटी बसवून देतो, हे चुकीचं आहे. Ghatasthapana करायची, आपल्याला फक्त कुळदेवीचा टाक हा घटी बसवायचा असतो. कुळदेवीचा टाक एकदा घटात बसवल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी ज्या वेळेला घटाचं विसर्जन होईल त्याच वेळेला तो कुळदेवीचा टाक तिथून हलवायचा असतो. त्या दिवशी ती तळी भरायची असते आणि मगच तो टाक तिथून हलवायचा असतो. नाहीतर काय होतं, आज Ghatasthapana केली आणि उद्या सकाळी पुन्हा तो टाक उचलला आणि देवीची आंघोळ घातली आणि पुन्हा त्या ठिकाणी घटस्थापनेच्या ठिकाणी तो टाक ठेवला, हे चुकीचं आहे. तसंच दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण देवीच्या सोबत खंडोबा किंवा इतर देव त्या ठिकाणी ठेवतो. 10च्या 10 दिवस इतर देवसुद्धा आपण तसेच ठेवतो, हे सुद्धा चुकीचं आहे. आणि आपण काय करतो, त्या 10च्या 10 दिवस देवांची आंघोळ घालत नाही. म्हणजे जे देवघरातले इतर देवता असतात ना, तर त्यांना आपण 10 दिवस वर्षभर आपण त्यांची आंघोळ घालतो आणि नवरात्रीचे जे 9 दिवस आणि दसऱ्याचा 10वा दिवस असतो म्हणजे 10व्याच दिवशी आपण त्या देवांना आंघोळ घालतो, हे चुकीचं आहे. जो देवांचा नित्यनियम आहे त्यांना स्नान घालणे, त्यांची पूजा करणे, हळदी कुंकू, अक्षता वाहणे, फुलं वाहणे, त्यानंतर जे तुमचे काही मंत्रस्तोत्र वर्षभर जे काही तुम्ही पूजापाठ करता तो नित्यनियम तुम्ही नेहमीप्रमाणे तो 9 दिवस करायचा. फक्त घटी बसवताना फक्त कुळदेवीचा टाक ठेवायचा आणि देवघरातले इतर जे देव आहे त्यांची दररोज आंघोळ घालायची. कारण आपण 9 दिवस एवढी पूजा करणार आहोत आणि त्या देवांची आंघोळच घालायची नाही, त्यांना पण तसंच अशुद्ध ठेवायचं, मग याला काही अर्थच राहत नाही. तसंच या 9 दिवसांमध्ये केस कापणे, नख कापणे, तसंच पुरुष मंडळींनी दाढी करणे हे सुद्धा टाळावे. महिलांनी जर उपवास आहे किंवा नाही आहे, तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये रात्री जागरण करतात आणि दिवसा झोप काढतात, हे खूप चुकीचं आहे. दिवसा तुम्ही 2 ते 3 तास झोपतात आणि काय तर रात्री जागरण केलेलं असतं. मग तुम्ही रात्री जागरण नका करू, रात्री थोडंसं लवकर झोपा आणि तुम्हाला दुपारी आराम करायचा आहे, 10 मिनटं करा, 15 मिनटं आराम करा, पण दुपारी 9च्या 9 दिवस तुम्ही दिवसा झोपू नका. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर दिवशी आपण मनाला वाटेल तसे कपडे परिधान करतो, म्हणजे जीन्स टॉप घालणे किंवा इतर कपडे घालणे, परंतु नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये साडी नेसावी, हिरव्या किंवा लाल बांगड्या घालाव्या, कपाळाला कुंकू लावावा आणि जे काही शृंगाराचं साहित्य आहे तो सर्व शृंगार या दिवशी करावा. इतर दिवशी आपल्याला मनाला पटेल तसे आपण राहतो. मग नवरात्रीचे 9 दिवस आई शक्तीची आपल्याला पूजा करायची आहे, मग आपण सुद्धा शृंगार केला तर खूप छान वाटतं, कारण स्त्री ही शक्तीचंच रूप आहे. एखादी कन्या, एखादी स्त्री जर आपल्या घरी आली, तिला सुद्धा आपण शृंगाराची वस्तू दान द्यायची. म्हणजेच काय, तर नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला जे नियम पाळायचे ते म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं, मद्यपान, धूम्रपान, मांसाहार जे काही असेल ते वर्ज्य करायचं, देवीची दोन्ही वेळेची आरती करायची, देवीला माळ चढवायची, आपल्या घरी आलेल्या कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाला भुक्यापोटी वापस पाठवायचं नाही. आलेली जी कोणी स्त्री असेल त्या स्त्रीला किंवा त्या कन्येला शृंगाराची एखादी वस्तू दान करायची. जो अखंड दीप आपण लावलेला आहे त्याकडे लक्ष ठेवायचं. घट बसवला आहे तर कुळदेवीचा टाक आपल्याकडे महत्त्वाचा असतो. तसंच कुळदेवीच्या सोबत इतर देवतांचे टाक घटी बसवायचे नाही. मासिक धर्माचं महिलांनी पालन करायचं, कमीत कमी 4 ते 5 दिवस तरी. दिवसा झोपणं टाळायचं, कोणाला अपशब्द उच्चारायचे नाही. जसं घर स्वच्छ तसं मन सुद्धा स्वच्छ ठेवायचं. आई भगवती सूक्ष्म रूपाने आपल्या घरी वास करते, त्यामुळे नियम पाळणं गरजेचं आहे. नियम पाळले तर आपल्याला तिचा भरभरून आशीर्वाद मिळतो आणि आपल्या जीवनातल्या अडचणी दूर होतात, आपले कामं मार्गी लागतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. म्हणजे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये नियम पाळले जातील आणि आपल्याला केलेल्या पूजेचं फळ हे अनंतपटीने मिळेल. आणि आमच्या Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.